राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूरमध्ये साडेसात लाख किमतीचा गांजा मारुती ब्रिजा कारमध्ये सापडला. पोलिसांनी कार व गांजा केला जप्त. मुंबई गोवा महामार्गावरील पोलादपूर धामणदेवीजवळील हॉटेल अन्नपूर्णा येथे पांढऱ्या रंगाच्या मारुती ब्रिजा क्रमांक two four B H one five nine three ही उभी होती. त्यामध्ये अंमली पदार्थ विक्रीसाठी आले असता स्थानिक अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी केलेल्या कार्यवाहीत आठ लाखाच्या ब्रिजा कारसह गाडीतील सुमारे साडेसात लाखांचा गांजा जप्त करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही बुधवारी उशिरा करण्यात आली. आरोपी विकी विजय गोस्वामी उर्फ छोट्या, राहणार शाहूनगर, तालुका पाचगणी, जिल्हा सातारा यांनी पोलिसांची चाहूल लागताच गाडीची चावी घेत पलायन केले. पोलिसांनी गाडीची पाहणी करत या गाडीतील बावीस किलो चारशे पस्तीस ग्रॅम हिरवट रंगाचा गांजा निळसर पांढऱ्या रंगाच्या गोणीतमध्येच आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी दोनपैकी एक आरोपीला अटक केली आहे. घटनास्थळी पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांनी भेट दिली. या प्रकरणी अधिक तपास स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पसोई नरे हे करीत आहेत. झंझावात न्यूजसाठी पोलादपूर प्रतिनिधी देवेंद्र दरेकर.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.